गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांची गुड मॉर्निंग झालेली आहे, आमची पण झाली. बघा कसं चाललंय. आमचा डॉन वर आला वाटतं का. ए नळी बक्कीची वे, नळीवरनं सायकल घालती वय. उठली की पोरगी आंघोळ करते की नुसती सायकलच खेळत बसते. असं मस्त सकाळचं बघा, सूर्य असा छान डोक्यावर आलाय. नाही काय होत आहे म्हणा तुला, सकाळ सकाळ झालं का सुरू तुझं उठलं की? कुठं जा की मग. वा सारावल्यावर सायकल अजिबात आण नको. सारावल्या सरशी आठ दिवस तरी नीट राहू दे वाईज. हा नळीवर ना सायकल घाल नको, नळी फुटती मला रोज जोडावं लागते फुटली की नळी. कापायची, त्याचं तोंड करायचं, परत बसवायचं, वैताग उग. बघा असं छान बाहेरचं वातावरण आहे. आज थोडं ऊन कमी, असं आबाळ आल्यागत वाटतंय. दिली तिकडे जाऊन फेकून सायकल की आली हो का इकडं. मम्मीने काय भाजी केली आहे?
मम्मी डुबे मिरची
डोंबळी मिरची केली होय. चपाती केली का भाकरी?
भाकरी.
भाकरी केली होय बाया. इथं मस्तपैकी चहा झालाय. चहा मांडला होता, कधी सकाळी चहा पिलती मी. आता जवळजवळ साडेआठ नाही पावणे नऊ वाजलेत. धारही काढली, गुरांचं सगळं आवरलं, खाया टाकलं आणि आता कणिक मळायची. अजून वांग घातले शिजायला. छान असं हो का भरलेलं वांग आहे मस्तपैकी, शिजत आलंय आता. अजून कणिक मळायची, चपात्या करायच्या त्या पोरांना. शाळा आज आहे सोमवार. बाळा शाळेत जायची का?
हो.
सायकलीवर जायची वय. पप्पांनी नेली गाडी तुझ्या आज, आणते की. तू सायकलीवर गेली तरी ही बाकीची पोरं कशी जायची? हो का वांग शिजतंय अजून थोडंसं शिजायचं कमी.
त्यांना आहे की सायकल.
आज छोटी कढई केली त्याच्यामुळं बा जास्त वांग केले. चहा आटून चाललेला आहे. चला मस्त या नुसत्या दुधाचा चहा प्यायला. दुधाचा चहा प्यायल्यावर भारी वाटतं नुसत्या न पाणी टाकता. आणि अजून भांडी घासायच्या ती. तुझ्या एका बुटाचं आहे का नाही हो की तू कुत्र्यांनी आणलं या अण्णा ओके तर टाकलं या. चला असू द्या, तर पोरांना लावते आता काढायला.
झालं का भाकरी?
कुठल्या रे दाद्या, आताशी तर हिवायला लागल्यात भाकरी, दोन चार झाल्या. भाकरी नाही लय करायची, थोडंच करायच्यात. भात लावते की थोडासा.
बर.
भात केला म्हणजे मी शाळेत नाही आल्यावर पण खात्यात. भाकरी काय लय खात नाही तुम्ही.
भाकरी नको वाटते आज, काय मी चपात्या केल्या नाही, त्या उशीर झालाय तुम्हाला म्हणून.
कुठं थावा
आता शाळेत कसं जात आहे
काय का नाही कायचं म्हणजे
काय माहिती नाही मला, मला माहितीच नाही, मावशीलाच माहित असेल. काका भवानीनगरला गेलाय.
बापू येतो सोडवा नाही तर जायचं होतं.
बापून आज सोमवार आहे दाद्या, मोटर चालू केली आहे. साडेसातलाच लाईट येते मोटरची, साडेतीनला जाते. बापू घरी येत नाहीत आता साडेतीन वाजस्तवर.
जेवाय
जेवाय आलं तरी लगेच जातात. जेवाय आता कवा यायचं त्यांच्या ह्याने, जेव्हा त्यांना भूक लागन तवा. हम्म त्याच्यासाठी सायकल नीट असलेली कवा पण उपयोगी पडतात, एखाद्या वेळेस होतं जायला ही. हम्म भाकरी केल्यात, चालल्यात, थोड्याशा राहिल्यात. कुत्र्यांना करायच्या पेशल दोन करावं लागते त्या कुत्र्यांना सकाळचं, आणि संध्याकाळचं मग दोन तीन जास्त करायच्या, पण आता दोन टाकायच्या, अशी चार तर झाल्या त्या, अजून चार पाच सहा करावं लागतं ना अजून.
मम्मी गोळीच्या पदार्थ मिळली.
औ हा गुळच्या पदार्थ मिळली या, पण मी ती मला वाटतं मी त्यातच ठेवली ती डिश, इथं राहू दे ती, त्या दिवशी आत निम्या ह्याच्यात होती पार, ती मला परवा दिवशी घावली या गुळीच्या पोत्यात डिश आहे स्टीलची. ती दिवाळीचं गिफ्ट गिफ्ट आहे, म्हणजे दिवाळीच्या वेळेस टाकल्यावर तसंच ती राहिलेलं असणार आहे एखादं शिल्लक होतं, ते नेमकं आपल्याला आलं डिश.
हम्म.
जेवायला बस, पप्पाला पण बोलव जेवायला. भाकरी भाजल्यात, तुम्ही तवर जेवण करून घ्या, तवर आलं तर आलं काका, नाही तर मग सायकलीवर जावं आपला हळूहळू.
अयो, सायकल माझी एकटीच चांगली.
हवा भरायची, अन्नाची पण आहे की चांगली, आणि अनुची पण चांगलीच आहे, हवा भरली की तिथं जायचं
नाही.
नाही, ते लगेच जाते या.
नाही तर मग तिथं जाऊन काही झालं असलं त्या बा लावायची त्या असतं की दुकान उघडं का नाही ते ह्यांचं आता काय त्या नाव आहे त्या ह्यांचं तुमच्या शाळेपाशी,
हम्म.
तिथं नेऊन लावायचं, जायचं थोडं लवकर वाईट असं काय तसं काय चालायचं असतं. ज्ञानेश्वरी पप्पाला बोलव जेवायला, जेवाय चला म्हणा. तुम्ही म्हणता ना आत्या बापू गेलं भिजवाय ना आत्या कुठे गेल्यात, काय झाले तुम्ही माहिती आहे हरभरा, पण आता हरभरा काय इतक्या उन्हाचं दहा आणि अकरा वाजता जाऊन हरभरा काय काढायला जमत नाही, कारण का लय वाळला हरभरा, आणि हरभरा उन्हाचं काढायचं म्हणलं की सारं घाटं पडून जाते. त्याच्यामुळं आत्या सकाळीच गेल्यात बापून बरंच, म्हणल्या सकाळ सकाळ जाते आणि हरभरा काय नाही, फक्त हरभराच काढायचा आहे रानात, पण दोघी दोघी जायचं, मग आम्हाला दोघीला उरकस्तवर अकरा वाजता त्या सगळं उरकून जायचं म्हणल्या घरचं.
मग त्या म्हणल्या तू चलू दे घरचं जसं होत आपलं हळूहळू जसं जमत तसं. म्हणलं मी जाऊन इथे हरभरा काढून थोडाच आहे, ती सात आठ आठ नऊच वापर टाकलं होतं मी तर बघितलाय थोडाच आहे, होईन काढून दहा अकरा अकरा बारा वाजता येते म्हणल्या घरी. तर म्हणलं चालतंय असू द्या, तर होतंय आपलं काम. सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, बाय. काय झालं?